हे आपल्या शिवाजीनगर भागामध्ये निलंगा शहरात या ठिकाणी तुम्हाला दाखवतो साहेब, एवढी घाण आहे ना ह्या निलंगा शहरात. आणि हे बघा, हा बॅनर लावला होता इथल्या लोकांनी आपल्या आपल्या शिवाजीनगर भागामध्ये हा बॅनर लावला होता, बाबा इथला कचरा काढा नगर परिषद. आहे किती बॅनर हा? लय झालं तरी दोन बाय दीडचा बॅनर आहे. तर ही बॅनर काढायला नगर परिषद अवघ्या पाच मिनिटांमध्ये या ठिकाणी उपस्थित झाली आणि ही बॅनर अनधिकृत अनधिकृत म्हणून काढले यांनी. पण यांना ते कचरा, इथली घाण ही अनधिकृत वाटली नाही. आता तुम्हाला दाखवतो आम्ही शिवाजीनगरमध्ये सगळ्या फिरून तुम्हाला किती घाण आहे शिवाजीनगर. हां, हे जर तुम्हाला हे घा हे अनधिकृत वाटतंय तर मग हे घाण साफ करायचे ना अगोदर. कोण तुम्हाला बॅनर लावला असतं? कशाला लावला असतं बॅनर? लावलं नसते बॅनर. बॅनर लावल्यास तुम्हाला जाग येते, तुम्ही येऊन बॅनर काढता आणि पण ती घाण काढत नाही ही. आणि हे बॅनर कुणाच्या आदेशानं काढलं महत्वाचं हे आहे सगळ्यात महत्वाचं. हे कोणाला भीती वाटली या बॅनरची? आता तुम्हाला बॅनरची भीती वाटते, मग काम करायला पाहिजे होतं ना आजपर्यंत. काम नाही केलं का? काम नाही का केलं तुम्ही? तरी घाण अगोदर काढली असती तर बॅनर कुणीच लावलं नसतं. तर हे सगळ्या निलंग्याची परिस्थिती अशी आहे, एवढी बेकार, सगळीकडे घाण आहे निलंग्यात. आणि आता एक शिवाजीनगरच्या लोकांनी डिरिंग केली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन की बाबा तुम्ही दाखवून दिला आता निलंग्याला की बाबा आमच्या डिरिंग आहे, आम्ही करू शकतो. आणि मी सांगतोय शिवाजीनगरच्याच नाही, निलंगा शहरातल्या प्रत्येक नागरिकांनी अशा प्रकारे जाब विचारावा. वंचित बहुजन आघाडी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील. आल्या बघा, हे इथं माणसंच राहतात नाही माणसं
आदमी का
इथं कसं हा, ऐका इथल्या नागरिकांच्या.
हाँ, आदमी नहीं रहते भैया यहाँ यहाँ क्या नहीं सही जाना रहते गली में ये हमारे.
हा,
हाँ, ये देखो, ये चला देखो गटारा देखो तुम, ये ये देखो देखो परसों पड़ा फकीर का आदमी यहाँ पाँव लंगड़ा को पड़े भी देखो कटाई भी है, बुड्ढा पड़े उनसे ऊपर पड़े क्या
ऐसाच लग रहा है. हा
स्वच्छ भारत का इरादा कर लिया.
क्या डारा पानी के लिए इतना पड़ने लगे वहाँ.
ही आमच्या निलंग्याच्या मतदारांची कंडिशन आहे. हे हे लोक मतदान करत नाहीत का? यांचं मतदान तर तुम्हाला पाहिजे, पण यांच्या आरोग्याची काळजी घ्यायची नाही का तुम्हाला? हा, नगर परिषदेने बॅनर काढायला एवढं गडबड दाखवली. ही ही गाल्या नाल्या कोण काढायच्या? इथल्या नाल्या कोण बनवायच्या? ही किती घाण आहे सगळी.
आओ हलमापा, आओ इधर आ जाओ.
कसं ह्या माणसं कसं जगत असतील लोक इथले? हं? ही घाण कचरा उचलायची नगर परिषद जबाबदारी नाही का हे? हं? हे काय, हे गटार आहे का हे? येऊ द्या, येऊ द्या.
देखो ये देखो देखो ये गटार देखो ये बुढ़ा आदमी कैसा चलना, ऐसे कैसा फिरना बोलो तुम्ही?
स्वच्छता की ज्योत लेकर घर घर जाएंगे, साफ सुथरी रोशनी में सब
हाँ, कैसा जाना, कैसा फिरना बोलो तुम ये?
असे बॅनर निलंग्यातल्या प्रत्येक नगरमध्ये लागले पाहिजे आणि नगर परिषदला दाखवले पाहिजे त्यांची काय कंडिशन, तुम्ही काय करताय, काम काम करताय.
ये बोलता है, लेकिन यहाँ की गली नहीं सुधरी ना गटार नहीं सुधरी.
हे हा भाग निलंग्यात नाही का? हा निलंगा नगर परिषद हद्दीत येत नाही का भाग हा?
गली अब उन्नति जाएगी,
हे बघा, हे रस्ता, हे रस्ता आहे का हे? बघा इथं कसं जावं माणसानं,
आशा की आंगन
कसं जावं इथून? हा,
कैसा जाना बच्चे कैसा आना स्कूल।
हे लोक हे लोक ह्या लोकांना अधिकार नाही का चांगलं आयुष्य जगायचं, चांगल्या ठिकाणी राहायचा? बघा ही परि- परिस्थिती बघा ही. नालीचं काम झालंय, रस्त्यावर ढिगरा मातीचा, ही काढायला नाही, ह्याला काढायला वेळ नाही, पण बॅनर काढायला नगर परिषद नक्की वेळ आहे. पाच मिनिटात बॅनर काढायला नगर परिषद आली पळत अंग झाडून. आणि हे बघा, हे का लावले या लोकांनी बॅनर? ह्या लोकांनी बॅनर लावायची काय गरज पडली इथं? हा, हे अशा कंडिशनमुळे जर हे बॅनर लागले ना, दाखवा प्रत्येक गल्लीतून बॅनर दिसलं पाहिजे, प्रत्येक चौकातून हे बॅनर उघड लागलं नाही. हं? हे काय हे? मग ह्या लोकांचं काय चुकलं? काय चुकलं ह्या लोकांचं? कसं फिरावं लोकांनी इथून? हं? ही चूक आहे का लोकांची इथल्या? हा, ही सगळं ह्या लोकांची चूक आहे का बॅनर लावलं म्हणून? तुम्ही बॅनर काढलात, पण हे कधी काढणार? ह्या लोकांची हे अशी झालेली अवस्था कधी काढणार तुम्ही? माझी नगर परिषदला आता ही सांगणं आहे, तुम्ही बॅनर काढू नका लावलेले. अगोदर ही सगळे कचरे काढा, सगळं ही सगळे व्यवस्थित रस्ते करा, मग नंतर बॅनर काढा तुम्ही. त्यावेळेस तुम्हाला तो अधिकार आहे बॅनर काढायचा. आता तुम्हाला कुठलाही अधिकार नाही. तुम्ही हे दीड बाजूंचं बॅनर अनधिकृत म्हणताय, मग हा अत्याचार का? कशासाठी हा अत्याचार करता तुम्ही इथल्या लोकांवर? जाणून बुजून करता का तुम्ही? म्हणजे शिवाजीनगरच्या लोकांवर जाणून बुजून अत्याचार चालू आहे का निलंगा नगर परिषदेचा? हा हा माझा प्रश्न आहे. मुस्लिमच नाही साहेब, इथला अठरा पगड समाज इथं आहे, एकटा मुस्लिम समाज नाही, सगळ्या समाजाचे लोक शिवाजीनगरमध्ये आहेत. आणि हे हे सगळं ह्या लोकांना हे त्रास का? हे लोक निलंग्याचे नाहीत का? रहिवासी का निलंग्याचे? तर ह्या ह्या गोष्टीचं नगर परिषदेने उत्तर द्यावं. आणि लवकरात लवकर तरी शिवाजीनगरमधले रस्ते व्यवस्थित नाही झाले, एक मोठं जन आंदोलन आम्ही आठ दिवसामध्ये ह्या ठिकाणी आम्ही उभा करणार आहोत. कारण ही आता आम्ही बघितलं तर आम्हाला लक्षात यायला की लोक जिवंतपणे नरकातना बघत आहेत आणि नरकातून बाहेर काढतात. नगर परिषदेनं काढलं पाहिजे, नंतर अख्खं शिवाजीनगर उद्या नगर परिषद समोर येऊन बसल. आणि शिवाजीनगर त्यासोबत आम्ही तुम्हाला आवाहन करतो निलंगा शहरातील नागरिकांना, तुम्ही आम्हाला कॉल करा, आपण प्रत्येक ठिकाणची प्रत्येक अडचण आपण या ठिकाणी मांडूया. आणि तुम्हाला भी भ्यायची गरज नाही, वंचित बहुजन आघाडी तुमच्या पाठीशी खंबीर उभी आहे. बिलकुल ही रस्ते ठीक जर नाही झाले तर आठ दिवसामध्ये आपण ह्या नगर परिषदला कुलूप घालायचं काम करू. बिलकुल. शिवाजीनगरच्या गल्लोगल्ली हा कचरा आहे, कचरा उचलाय नगर परिषदेना, इथल्या नाल्या साफ करा नगर परिषदेना. पण हे बघा ही नाली इकडं. असं नाही की आम्ही विनाकारण करतोय, प्रत्येक नगर अशी ह्या शिवाजीनगरच्या प्रत्येक गल्लीची बोळातली ही अवस्था आहे. बघा ही आता इथं लेकरू असतील, लहान लहान बाळं असतील ह्या घरात, इथे मच्छर होणार, इथं आजार होणार, एखादं मूल आजारी पडणार. हं? बघा ही लेकरं बारके बारके, ही आता ही कसं जगायचं इथल्या लोकांनी? हां, पाणी कुठून बघा हे रस्ता बघा, हे कुठं हे नाल्या बघा, हे नाल्या कोण काढायच्या? बॅनर काढायला तुम्ही उरला पळपळू, नाल्या कोण काढावी? आणि नाल्या काढल्या तर कशाला बॅनर लागला असतं इथं? हं? बघा हे सगळं ते बघा, हे माणसं राहते आहेत का जनावर राहते हेच कळला इकडं. हां, ह्या लोकांची चुकी काढली तुम्ही, बॅनर काढले येऊन. निलंगेच्या चौकात मोठे मोठे बॅनर आहेत, त्यांचे परवाने कोणी घेतलेत का? त्यांचे परवाने आहेत का बघा, कुठे किती जणांना तुम्ही परवाने दिलेत? आणि हे काय बघा, हे क- ही रस्ता आहे नगर परिषदेनं बनलेला. हा, नाही नाही, तेच तेच आता ते नगर परिषद रस्ता आहे.
बनवली अजून काच घालायचं बनवली. त्याच्यात
रस्ता चोरी गेला इथला.
इथला रस्ता चोरी गेले. चलो आगे.
इथं का प्लेन उतरणार आहे मन.
हा,
हर हर रस्त्याने प्लेन घेऊन येणार आहे इथं.
बघा ही ही
हो का, ही आहे शाळा.
हा,
बघा ही शाळा लेक.
हे बघा, ही लेकरांची शाळा, इथं लेकर राहणार. आणि हे बघा ही घाण. हो, काढो बॅनर काढो पहिले, पता दे. देखो हे ही बघा ही गंदगी. ही शिवाजीनगर, मला तर वाटणार नाही शिवाजीनगरमध्ये हा म्हणून कुठं बाहेर नेऊन एखाद्या आधी दुर्गम जंगलामध्ये कुठं जिथं काय कुठली सुविधा पोहोचत नाही अशा ठिकाणी हो काय वाटलेली. बघा ही घाण गंदगी हो काही. हं? बघा ही कसं ह्या लोकांचं गाव. हं? हे मतदान घेताना तुम्ही येताना तुम्हाला लाज वाटत नाही का इथं? न्या लो- लोकप्रतिनिधींनी सुद्धा विचार केला पाहिजे इथं ही लोक कसं जगत असतील. हां, नगर परिषद बघा, ही बॅनर काढायला तुम्हाला मला एकच कोडं पडले दांडगं. बॅनर काढायला नगर परिषद एवढं लवकर आली, पण ह्यांचीच अवस्था बघायला काल नाही एवढे दिवस. इथं एक दोन ट्रिप रूम टाकून तर एखादा अं, रस्ता करून दिला असं व्यवस्थित चालाय फिरायपुरतं करू द्या, ती सुद्धा क- करायची ह्यांची दानत नाही.
आणि लेकरं जाते शाळेला.
हो बताय ना, स्कूल आहे इकडे, लेकरा शाळा आहे, लहान मुलांची शाळा.
हीच वाट आहे शाळेला जायला.
आणि ही शाळाची शाळेचा रस्ता आहे हा. हा एक दो- एकोणीस दो आपण पंचवीस दोन हजार पंचवीस मध्ये जगतोय काय इंग्रजाच्या काळामध्ये जगतोय हेच कळण्यात झाले मला आता इथं. हां, बघा ही गंदगी, घाण, कचरा बघा ही.
नाही नाही, उधर नाही अभी.
असले बॅनर आता प्रत्येक ठिकाणी लागतील. आम्ही तर वंचित तर बी बॅनर लावत बिल बिलकुल. बघा हे सगळं बस.
वहाँ भी बहुत अड़चन हुई.